शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, सरकारने दिलेल्या सवलतीचा गैरवापर करू नका, शरद पवारांचं शेतकऱ्यांना आव्हान. पुढली मोठी बातमी निघते, डिझेल पेट्रोल प्रमाणे गाई म्हशीच्या दुधाला दर द्या, रघुनाथ पाटील यांची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, लातूरमधून कर्जमाफी पीक विमा भरपाईसाठी रस्ता रोको. पुढली मोठी बातमी निघते, विमा प्रतिनिधींचे मोबाईल क्रमांक आता ग्रामपंचायतमध्ये लागणार, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, बोगस कीटकनाशके बियाण्यांबाबत कायदे प्रलंबित, कंपन्या सरकारचं साटलोट, शेतकरी संघटनांचा आरोप. पुढली मोठी बातमी निघते, अकोल्यात हरभऱ्याला प्रति क्विंटल सहा हजार रुपयांचा दर. पुढली मोठी बातमी निघते, कोकण पश्चिम घाट परिसरात चार दिवस मुसळधार, हवामान विभागाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, एकाच वर्षात दोन वेळा कर्जाची उचल करणाऱ्या शेतकऱ्या पुढली मोठी बातमी निघते, एकाच वर्षात दोन वेळा कर्जाची उचल करणाऱ्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळण्याची शक्यता. पुढली मोठी बातमी निघते, अखेर सोन्याचा दिवस उजाडला, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यात पाच दिवसात रक्कम जमा होणार, मुख्यमंत्री शिंदे यांची माहिती. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या.